Hyderabadi Kheema biryaniची recipe आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी अशी ही खीमा biryani तयार होते आणि एकदम परफेक्ट अशी तुम्ही घरी बनवू शकता, ज्याचा टेस्ट खूप छान येणार आहे. तर चला बनवूया हैदराबादी खीमा biryaniची ही रेसिपी. तर या रेसिपीसाठी सर्वप्रथम मिक्सर जारमध्ये टाकूया तीन हिरवी मिरची, त्याबरोबर टाकूया दहा ते पंधरा पुदिन्याचे पत्ते आणि अर्धा कप कोथिंबीर, त्याबरोबर टाकूया एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आणि शंभर ग्राम आपण यामध्ये टाकूया दही. आलं लसणाची पेस्टऐवजी तुम्ही दोन इंच आलं आणि एक गाठ लसणाची सुद्धा टाकू शकता. तर इथे मी हे बघा मी टाकून घेतलेलं आहे दहीसुद्धा. आता आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला जिथपर्यंत आपला तयार होईल तर चला आपल्याला किमा जो आहे तो मॅरिनेट करायचा आहे. तर इथे पन्नास पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो किमा घेतलेला होता आणि हातचा कुटलेला हा किमा आहे आणि याला मी वॉश करून छन्नीवरती ठेवलेलं होतं चाळणीमध्ये, ताकी जे पाणी आहे ते एक्स्ट्रा सगळं निघून जातील. त्यानंतर आपण जो मसाला आता रेडी केलेला होता तो मसाला टाकूया. हाफ टीस्पून हळद, एक टीस्पून भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, दीड टीस्पून टाकूया आपण यामध्ये धणे पावडर, हाफ टीस्पून टाकूया भरून गरम मसाला पावडर, मीठ टाकूया आपण यामध्ये चवीनुसार आणि हे सर्व मसाले आपण खीमामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. जेव्हा अशा प्रकारे किमा मॅरिनेट होईल आणि त्यानंतर जेव्हा आपण याला तयार करणार आहोत, खूप टेस्टी अशी ही तुमची खीमा biryani जी आहे ना ती तयार होईल. तर हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला अर्धा तासासाठी मॅरिनेट होऊ देऊया. अर्धा तासानंतर आपण एक पॅन किंवा पातेलं गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये टाकूया आपण तीन मोठे चमचे तेल आणि तेल चांगले गरम केल्यानंतर त्यामध्ये गरम मसाले टाकूया, ज्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, दोन ते तमालपत्र, दोन ते तीन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, एक स्टारफूल आणि हाफ टीस्पून जिरे इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया मॅरिनेटेड जो आपण किमा करून ठेवलेला होता तो मॅरिनेटेड किमा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि किमाला आता आपण इथे परतून घेऊया तीन ते चार मिनिटासाठी. किमामधनं आणि दहीमधनं थोडं थोडं पाणी सुटेल तर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिटासाठी. हे बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे दहीचं आणि किम्याचं. तर आपण यामध्ये आता कांदासुद्धा टाकणार आहोत. तर यामध्ये मी टाकत आहे तीन फ्राय केलेले कांदे, जसं आपण बिरिस्ता तयार करतो ना बिलकुल तसं करून घ्यायचं आहे. त्याबरोबर टाकूया दोन मध्यम साईजचे लालसर टोमॅटो आणि परत मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटं आपण इथे परत परतून घेऊया जिथपर्यंत तेल मस्त असं सुटत नाही. तर चला कांदा आणि टोमॅटो टाकून चांगल्या प्रकारे इथे आपण परतून घेऊया.
हे बघा, तेल थोडं थोडं सुटायला लागलेलं आहे. तर आता इथे मी पाणी टाकणार आहे, कारण किमा चांगल्या प्रकारे शिजला गेला पाहिजे. तर one fourth tea one fourth glass one fourth glass आपल्याला म्हणजे पाव ग्लास यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि किमाला आता आपण झाकण झाकून शिजवून घेऊया दहा ते पंधरा मिनटं. मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवूया. यामध्ये पाणीसुद्धा एकदम ड्राय नाही होणार आणि चांगल्या प्रकारे खिमासुद्धा शिजेल. तर इथे झालेली आहे दहा मिनटं. तर चला आपण चेक करून घेऊया. हे बघा, तेल मस्त असं सुटलेलं आहे, किमा शिजलेला आहे. तर चला परत एक मिनटं मस्त असं मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया. आणि हे बघा, आपला biryani चा हा खिमा मसाला एकदम मस्त असा रेडी झालेला आहे. तर यावरती आता आपण टाकूया अर्धा लिंबाचा रस. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेतलेली आहे. आता आपण दम देणार आहोत biryani ला. तर अर्धा लिंबाचा रस टाकून पहिले मी इथे मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर आता आपण यावरती टाकूया थोडे पुदिन्याचे पानं आणि पहिले आपण यामध्ये टाकूया थोडासा गरम मसाला. हाफ टीस्पून भरून इथे गरम मसाला टाकलेला आहे. त्याबरोबर टाकूया केवडा एसेन्स. तर इथे मी तीन ते चार ड्रॉप केवडा एसेन्सची वापरलेली आहे. जर तुमच्याकडे केवडा एसेन्स असेल, केवडा वॉटर असेल तर एक टीस्पून केवडा वॉटर टाका, कारण एसेन्स थोडा हार्ड असते, ती दोन ते तीन थेंबच टाका. तर मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपलं थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण जो जेव्हा आपण biryani ला दम करणार ना तेव्हा एकदम ड्राय नाही होणार आणि खाली लागणार नाही आपला मसाला. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे जेव्हा आपल्या biryani दम होईल तेव्हा मस्त असा टेस्टसुद्धा येईल आणि त्यामध्ये खाली लागणार नाही. तर पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती टाकूया फ्राय केलेला कांदा, त्याबरोबर बरोबर टाकूया पुदिन्याचे पानं, थोडीशी कोथिंबीर चिरलेली आणि यावरती आता आपण टाकूया राईस. तर इथे मी हाफ के जी खिमा होता, तर हाफ के जीच मी इथे राईस घेतलेलं होतं, ज्याला मी बॉईल करून घेतलेला आहे. नाईंटी पर्सेंट मी इथे राईसला कुक करून घेतलेलं होतं हाय फ्लेमवरती. आणि हे बघा, हे राईस पूर्ण मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर आता आता आपण इथे मस्त असं याला सेट करून घेऊया. आणि सेट केल्यानंतर आता यावरती परत टाकूया आपण थोडे पुदिन्याचे पानं, त्याबरोबर टाकूया थोडीशी कोथिंबीर चिरलेली, फ्राईड अनियन आणि त्याबरोबर टाकूया एक हिरवी मिरची मधून स्लिट केलेली आणि ऑरेंज फूड कलर आणि येलो फूड कलर मी यावरती टाकणार आहे. तर हे थोडंसं पाण्यामध्ये मी भिजवत ठेवलेलं होतं, ऑरेंज फूड कलर आणि येलो फूड कलर ते टाकून घेतलेलं आहे. त्यावरती आपण ठेवूया बॉईल केलेली अंडी. तर इथे मी तीन अंडीला बॉईल करून घेतलेलं होतं, ते तीन अंडे आपण यावरती अशा प्रकारे दोन तुकड्यामध्ये कट करून अशा प्रकारे आपण यावरती ठेवूया. आणि हे आता biryani आपल्या दम व्हायला एकदम सुरुवात म्हणजे परफेक्ट झालेली आहे. तर झाकण झाकून आपण पहिले दोन मिनटं ठेवूया हाय फ्लेमवरती आणि दहा ते बारा मिनटं ठेवूया लो फ्लेमवरती, म्हणजे मस्त अशी आपली biryani दम होईल. तर टोटल इथे मी बघा पंधरा मिनटं biryani ला दम करून घेतलेला आहे, दोन मिनटं हाय फ्लेमवरती आणि तेरा मिनटं लो फ्लेमवरती. तर चला चेक करून घेऊया biryani ला.
हे बघा, मस्त अशी दम झालेली आहे, वाफ पूर्ण वरपर्यंत आलेली आहे आणि ही आपली tasty tasty kheema biryani ready झालेली आहे. तर नक्की ट्राय करा अशी ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खूप टेस्टी तयार होते आणि एकदम खाण्यामध्ये मस्त अशी रेस्टॉरंटसारखी ही खीमा biryani तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, ज्या खाण्यामध्ये एकदम मस्त अशी आहे. हैदराबादी स्टाईल आपण ट्राय केलेली आहे ही खीमा biryani. तर पहिले थोडंसं अंडीला साईडला करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असं कलर आलेला आहे राईसवरती. तर चला राईसला थोडंसं साईड करून घेऊया आणि खालचा मी तुम्हाला मसाला दाखवते, एकदम लागलेला पण नाही आहे आणि एकदम मस्त असा दम झालेला आहे. हे बघा, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही biryani ची रेसिपी, जी तुम्हाला सर्वांना खूप आवडेल अशी ही खीमा biryani. तर चला गरमागरम आता आपण प्लेटमध्ये याला सर्व करून घेणार आहोत. तर चला काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा, एकदम मस्त अशी दम झालेली आणि त्याबरोबर मसाला एकदम मस्त असा परफेक्ट खुशबूदारसा असा हा मसाला जो खाण्यामध्ये एकदम टेस्टी लागतो आणि त्याबरोबर एकदम परफेक्ट दम झालेली अशी ही biryani, ज्याचा टेस्ट तुम्ही विसरणार नाही. तर एकदा हैदराबादी ही खीमा biryani ची रेसिपी बनवा. हे बघा, मस्त असं सुटसुटीत राईस. तर यावरती टाकूया आपण बॉईल केलेली अंडी जी दम करायला ठेवलेली होती ती वरती टाकूया आणि त्याबरोबर कोशिंबीर बनवा आणि गरमागरम ही biryani सर्व करा. आणि तुम्हाला ही खीमा biryani ची रेसिपी कशी वाटली मला जरूर फीडबॅक द्या. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि ही biryani ची रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त अशी ही चमचमीत आणि टेस्टी अशी ही खीमा biryani. तर नक्की तुम्हाला आवडेल अशी ही biryani ची रेसिपी ट्राय जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील जी रेसिपीज आहे तीसुद्धा आपली पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Have a good day.